निसर्ग जेव्हा साक्ष देतो तेव्हा क्षण असतो अविस्मरणीय. अकोल्याच्या अशोक वाटिकेत घडलेला एक विवाह सोहळा सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरतोय. भर पावसात उभे राहून वधूवरांनी घेतलेले लग्नाचे वचन आणि पावसाच्या थेंबात मिसळलेलं प्रेमाचं आश्वासन. साक्षी आणि स्वप्नीलच्या नात्याला निसर्गाची मिळालेली साक्ष. चला बघूया सविस्तर वृत्त.
अकोल्यातील अशोका वाटिका इथे रविवारी दुपारी अचानक पावसाने हजेरी लावली आणि या पावसात पार पडला एक विवाह सोहळा. शिवणी येथील वधू साक्षी आणि वर स्वप्नील यांनी भर पावसात उभं राहून एकमेकांना पुष्पहार घालून आयुष्यभरासाठी स्वीकारलं. निसर्गाच्या मेघगर्जनेनं वराचं स्वागत केलं आणि वधूच्या लग्नाला निसर्गच साक्षीदार ठरला. बौद्ध पद्धतीने पार पडलेल्या या विधीत वर्राड पावसात भिजलं, परंतु प्रेमाचा उत्साह काहीसा ओसंडून वाहत होता. पावसाचे थेंब आणि वाऱ्याचा वेग कमी झाला नाही, परंतु विवाह विधी पार पडणाऱ्या भिक्षूंनी दहा मिनिटात सर्व विधी पूर्ण केलेत. विवाहातील सर्व पाहुणेही पावसात भिजले तरीही चेहऱ्यावर हसू होतं, कारण हा क्षण फक्त एक लग्नाचा नव्हता, तर प्रेमावरच्या श्रद्धेचा होता. अकोल्यातील अशोक वाटिकेत पार पडलेला हा विवाह सोहळा सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. अनेकांनी या दोघांच्या प्रेमाचं कौतुक करत शुभेच्छांचा वर्षाव केलाय.
प्रेमाला निसर्गाची साक्ष लाभली अशा या पावसाळी लग्न सोहळ्याने अकोल्यात नव्याने चर्चा निर्माण केली आहेत. साक्षी आणि स्वप्नील याच्या या आगळ्या वेगळ्या सोहळ्याला सिटी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा.